हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज पियुषला दवाखान्यात नेलं होतं. जाताना एवढी शांत होती आणि येताना बघा कशी हसती खेळती, गाड्या वगैरे बघ. काय होतं काय माहिती, सिद्धी सुद्धा एक वेळेस आजारी होती, फक्त दवाखान्यात नेऊन आणलं, औषधाचं गरज लागली नाही, तेच नीट झाले. अशी आहे माझी लेकरं. एकदा फिरायला नेलं ना पुन्हा हे करतात. चला मग त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर मग आज बाजरी काढायला जायचं होतं. काल बाजरी काही काढलेली होती. तर पिहूला म्हणलं चला, काल त्या दोघी एकट्याच घरी होत्या. घरी असलं का नुसतं TV किंवा मोबाईल नाही तर अभ्यास. आणि आता सुद्धा शेतात चाललो होतं, कसे अभ्यासाला चालवलेलं आहे. टिफिनच्या पिशवीमध्ये कशी वह्या पुस्तकं भरल्यात. आता आम्हाला लय अभ्यास करायचा. वावरात गेलं तर मोबाईल बघतीन किंवा इकडं तिकडं फिरतीन. अभ्यासाच्या फक्त नावच आहे, फक्त थोड्या वेळ करतीन, लय अभ्यास लय अभ्यास. तर कशात चालले आहे, हाताला कळ दोघींनी माझ्या हातात दिली, एवढं जड घेऊन चालल्या होत्या. एक वहीने पुस्तक घ्यायचं तर.
तर बघा काल एवढी अशी बाजरी कशी पाखरं खात्यात. तुका एवढी काढून झालती, आता एवढी राहिली. आणि बघा चिमण्यांची घरटी, तो कसली पाखरं उडून गेल्यात.
अभ्यासाला आहे ना जागा?
मसले एवढा डबा पडला ग. हे बघा घरटी जवळ आणि दाणं जवळ, त्यांना बसायचं खायचं बसायचं, पाणी प्यायला फक्त भर उडून जायचं. हा बसा, दमल्या बाई आमच्या येताना. आता चला, आम्हाला अभ्यासाला जागा आहे का? बाईचा हात बरा झाला का? दाखव
मामा.
कसा झालाय. ची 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 ची. बाईला दवाखान्यात नेलती, अशी गेलती ना बाई, तस काय बाईचं लय दुखात. आणि येताना बघा अशी फ्रेश आली ना. आमच्या लेकरांना फक्त असं दवाखान्यातून फिरून आणायचं फक्त. <laughs> अगं कशा असं त्यांना अजिबात त्रास होत नाही. घरी असलं ना असं कुजमाचं, फक्त दवाखान्यातून फिरून आणायचं, गोळ्या सुद्धा चारची गरज नाही.
लगेच.
हा लगेच क्लिअर आहे. मी बाजरी एवढी काढून घेतो.
त्यानंतर बघा इथं सिद्धीचा अभ्यास झाला आणि लगेच आली. मला पण काटायची वेळा घेतला आणि कशी काढती. तिला खूप असं आवडतं काम करायला. अभ्यासापेक्षा <laughs> जरी म्हणलं ना तिला असं काम करायला खूप आवडतं. आणि तिकडे बघा पिऊ एकटीच बसलेली आहे अभ्यास करीत. तिलासुद्धा असं लुडबुड करायला आवडतं, पण वेळाच नव्हता तिला कंस काढायला. सिद्धीने घेतला आणि काटायला लागली. ती हट्टी आहे, ती हातातून सुद्धा इळा घेऊन काटीन, पण काटीनच तिला काटायचं. त्यानंतर बघा एवढी सगळी बाजरी काढून काटून झालेली आहे. आता चाललो होतो आम्ही घरी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग गोळा करून घरी न्यायची आहे. तर बघा असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, असं देवभरोसेच ठेवलेले आहे. आज नाही पाऊस आला तर उद्या घरी घेऊन जायची आहे कणसं सगळी अशी शेतातून बाहेर काढायची. जास्त पाऊस झाला तर शेतात पुन्हा मशीन काही यायची नाही करायला. त्यानंतर आता सगळं घेऊन चाललेलं आहे. आणलं होतं गमेली वगैरे गोळा करायचं ठरलं होतं, पण त्यानंतर नाही केलं. तर आपण बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओ.